तर शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो अंबाजोगाई शहरामध्ये आणि हे त्यांचं कंस्ट्रक्शन झालेलं आहे आणि हे कंस्ट्रक्शन झालेलं आहे. तर आपली एकदम थोडीशी जागा होती, एक दहा बाय दहाची जागा असल्यासारखी आहे आणि आपल्याला त्याच्यातच पॉईंट बघायचं. तर आपल्याला एकदम दहा बाय दहाची जागा होती थोडीशी आणि त्याच जागेमध्ये आपल्याला बोरचा पॉईंट निघालेला आहे. एकदम अशी एक अडचणीतली जागा आहे आणि थोडीशी जागा आहे. तर त्या दहा बाय दहाच्या जागेमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचे मशीनला रिस्पॉन्स दिला नाही. तर आपल्याला रिस्पॉन्स दिलेला आहे मशीन एकदम समोरच्या साईडला, पायऱ्याच्या समोरच्या साईडला. जागा थोडीशीच आहे पण पाणी थोडंसं त्यांचं घर भागल एवढं पाणी मिळण्याची चान्स आहे. हो का, ह्या ठिकाणी बोरचा पॉईंट आहे बरोबर. ह्या ठिकाणी हे जी ब्लॅक आपण रिंगण मारले त्याच्या खाली पॉईंट आहे. तर ह्या ठिकाणी मशीन रोटेट होते आणि समाधानकारक पाणी होईल आणि त्यांचं घरासाठी पुरेसं पाणी होईल असं अंदाज आहे. बघूत आता दोन दिवसात गाडी लागल, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. ओके.
ते चालू राहिला.